नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो आज मी तुमच्यासाठी परत एक नवीन महत्त्वपूर्ण माहिती, महत्त्वपूर्ण अपडेट आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये घेऊन आलो आहे. तर मित्रांनो आज आपण Mukhyamantri Tirth Darshan Yojana ही महत्त्वपूर्ण योजना पाहणार आहोत. महाराष्ट्र सरकारने खास जे काही आपले ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांच्यासाठी एक महत्त्वाची योजना आहे ती सुरू केलेली आहे, ज्या अंतर्गत आता जे काही ज्येष्ठ नागरिक असणार आहे त्यांना आता तीर्थदर्शन घेण्यासाठी आता संपूर्ण ट्रॅव्हलिंग हे मोफत करण्यात आलेले आहे. जर तुम्हाला मित्रांनो तीर्थदर्शन घ्यायचं असेल तर आता मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेअंतर्गत तुम्ही अगदी मोफत महाराष्ट्रभरामधले जेवढे काही भारतभरामधले जेवढे काही तीर्थस्थळ आहेत ते संपूर्ण अगदी मोफतमध्ये दर्शन इथे घेऊ शकतात. तर ते कशा प्रकारचे त्याबद्दलचाच महत्त्वपूर्ण अपडेट आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याबद्दलचा ऑफिशियल जी आर चौदा जुलै दोन हजार चोवीस मध्ये चोवीस मध्ये नुकताच प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. चला तर तीर्थदर्शन योजनेची संपूर्ण माहिती जाणून घेऊया. कशा प्रकारे तुम्हाला मोफत संधी दिली जात आहे, अर्ज प्रक्रिया काय आहे, कागदपत्रे कोणकोणती लागतील, पात्रता काय आहे आणि कोणते व्यक्ती ज्येष्ठ नागरिक या योजनेसाठी पात्र असू शकतात त्याची संपूर्ण माहिती जाणून घेऊया. व्हिडिओ सुरू करण्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि अशाच नवीन नवीन माहितीसाठी अपडेटसाठी आपल्या चॅनलला जॉईन करायला विसरू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया. तर इथे तुम्ही पाहू शकता महाराष्ट्र राज्यातील सर्व धर्मीयांमधील साठ वर्षे वय व त्यावरील ज्येष्ठ नागरिकांना तीर्थदर्शन यात्रेची मोफत संधी देण्यासाठी Mukhyamantri Tirth Darshan Yojana ही राबविण्यास महाराष्ट्र सरकारने मान्यता इथे दिलेली आहे. म्हणजेच जे काही ज्येष्ठ नागरिक असणार आहे साठ वर्षावरील अशा संपूर्ण ज्येष्ठ नागरिकांना आता तीर्थदर्शन घेण्यासाठी Mukhyamantri Tirth Darshan Yojana ही महत्त्वपूर्ण योजना राबविली जात आहे. या योजनेअंतर्गत आता साठ वर्षावरील जे काही ज्येष्ठ नागरिक असणार आहे त्यांना आता महाराष्ट्रभरातील तसेच पूर्ण भारतभरामधील जे काही तीर्थस्थळ असतील ते संपूर्ण अगदी मोफत इथे पाहण्यासाठी भेटणार आहे. तर ते कशा प्रकारे त्याची संपूर्ण हा जी आर इथे प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. दिनांक चौदा जुलै दोन हजार चोवीस ऑफिशियल जी आर इथे आलेला आहे. तर या जी आर मध्ये काय म्हणलेलं आहे, राज्यातील सर्व धर्मियांमधील म्हणजे सर्व धर्मातील जे काही ज्येष्ठ धर्म धार्मिक स्थळ असतील अशा संपूर्ण धार्मिक स्थळावर ज्येष्ठ नागरिक ते साठ वर्षे किंवा त्याहून अधिक वयांचे आहेत त्यांना आता भारतीय तीर्थक्षेत्रांना भेट देण्याची इच्छा पूर्ण करण्यासाठी Mukhyamantri Tirth Darshan Yojana सुरू करण्यास मान्यता ते महाराष्ट्र सरकारने दिलेली आहे. जसे की मित्रांनो तुम्हाला माहित असेल की आपल्या भारतामधील किंवा महाराष्ट्रामधील जे काही आपले ज्येष्ठ नागरिक असतात संपूर्ण त्यांचं सेटलमेंट झाल्यानंतर म्हणजे संपूर्ण त्यांचं मुलाबाळांचं सगळं सेट झाल्यानंतर ते त्यांची एकच इच्छा असते ती म्हणजे तीर्थदर्शन. तर तीर्थदर्शनामध्ये काही व्यक्तींची आर्थिक स्थिती आर्थिक परिस्थिती चांगली असल्या कारणाने ते तीर्थ संपूर्ण भारत देशाची तीर्थदर्शन घेऊ शकतात. परंतु काही असे व्यक्ती असतात ज्यांची इच्छा असते परंतु पुरेशी आर्थिक पैसा नसल्यामुळे ते संपूर्ण तीर्थदर्शन घेऊ शकत नाही. तर या संपूर्ण गोष्टींचा विचार करून महाराष्ट्र सरकारने Mukhyamantri Tirth Darshan Yojana सुरू केलेली आहे.
तर सदर योजनेचे उद्दिष्ट काय आहे? तर राज्यातील ज्येष्ठ नागरिकांना तीर्थक्षेत्र यात्रा मोफत उपलब्ध करून देण्याचा मुख्य उद्देश या योजनेअंतर्गत दिलेला आहे. सदर योजनेमध्ये महाराष्ट्र राज्य व भारत देशातील प्रमुख तीर्थस्थळांचा समावेश राहील. तीर्थस्थळांची यादी प्रविष्ट अ ब प्रमाणे असणार आहे. सदर यादीमधील स्थळे कमी होऊ शकतात अथवा स्थळांमध्ये वाढ होऊ शकते, ही तुम्हाला इथे बाब लक्षात घ्यायची आहे. सदर योजनेअंतर्गत निर्धारित तीर्थस्थळांपैकी एका स्थळांच्या यात्रेकरिता पात्र व्यक्तीला या योजनेचा एक वेळे लाभ घेता येईल. म्हणजे एकदाच तुम्हाला या योजनेअंतर्गत लाभ घेतला भेटणार आहे, ही तुम्हाला बाब इथे लक्षात घ्यायची आहे. तसेच प्रवास खर्चाची कमाल मर्यादा प्रति व्यक्ती तीस हजार रुपये इतकी राहील. यामध्ये प्रत्यक्ष प्रवास, भोजन, निवास इत्यादी सर्व बाबींचा समावेश असेल. म्हणजेच एका व्यक्तीसाठी तीस हजार रुपयापर्यंत जास्तीत जास्त मर्यादा इथे दिलेली आहे या योजनेअंतर्गत. जर तुम्ही कोणतेही तीर्थस्थळ भेट देत असाल, महाराष्ट्रामधील जेवढे पण तीर्थस्थळ भेट देत असाल तर त्यामध्ये तुमचा खाण्याचा, राहण्याचा, जेवणाचा जेवढा काही खर्च असणार आहे तो तीस हजाराच्या आत असला पाहिजे, अशी इथे अट दिलेली आहे. म्हणजे तीस हजार रुपयापर्यंत महाराष्ट्र सरकार तुम्हाला इथे मदत करेल. योजनेचे लाभार्थी कोण आहे? तर महाराष्ट्रात राज्यातील साठ वर्ष वय व त्यावरील ज्येष्ठ नागरिक जे काय असणार आहे असे संपूर्ण नागरिक या योजनेसाठी पात्र असू शकतात. ही योजना जी काय असणार आहे फक्त महाराष्ट्र राज्यातील ज्येष्ठ नागरिकांसाठी राबविली जात आहे. आता या योजनेसाठी पात्रता काय आहे? तर लाभार्थी महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असणे आवश्यक आहे. वय हे साठ वर्ष त्यावरील ज्येष्ठ नागरिक या योजनेसाठी पात्र असू शकतात. म्हणजेच ज्यांचं वय साठ वर्ष आहे किंवा त्यापेक्षा जास्त आहे असेच ज्येष्ठ नागरिक या योजनेअंतर्गत अर्ज करू शकतात. लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न हे अडीच लाखापेक्षा जास्त नसावे. म्हणजेच तुमचं जे काही वार्षिक उत्पन्न आहे ते अडीच लाखापेक्षा जास्त नसावे, त्यापेक्षा जास्त असेल तर तुम्ही या योजनेअंतर्गत अर्ज करू शकत नाही. ही बाब तुम्हाला इथे लक्षात घ्यायची आहे. आता यामध्ये अपात्रता काय दिलेली आहे? आता अपात्रता म्हणजे कोणतेही ज्येष्ठ नागरिक या योजनेसाठी अर्ज करू शकत नाही. तर ज्यांच्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता आहेत, म्हणजे ज्यांच्या घरातील कुटुंब हे कमवते आहेत अशा व्यक्तींना या योजनेअंतर्गत अर्ज करता येणार नाही. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभागात आहेत असे पण या योजनेसाठी अर्ज करू शकत नाही. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी खासदार आमदार आहेत असे ज्येष्ठ नागरिक पण या योजनेसाठी अर्ज करू शकत नाही. म्हणजे मोस्टली जे काही सरकारी कामामध्ये आहेत अशा व्यक्तींना या योजनेअंतर्गत अर्ज करता येत नाही. ज्यांच्याकडे चारचाकी आहे, ट्रॅक्टर वगळून बरं फक्त, म्हणजे ज्यांच्याकडे ट्रॅक्टर आहे असे असे व्यक्ती या योजनेअंतर्गत अर्ज करू शकतात. परंतु चारचाकी जी काय आपली फोर व्हीलर आहे तुमच्याकडे असेल तर तुम्ही या योजनेअंतर्गत अर्ज करू शकत नाही. प्रवासासाठी शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या सक्षम असणे आवश्यक आहे. कोणत्याही संसर्गजन्य रोगाने ग्रस्त नसावे, जसे की टी बी, हृदयाशी संबंधित श्वसन रोग, कोरोनरी अपुरेपणा, कोरोनरी मानसिक आजार, संसर्गजन्य कुष्ठरोग इत्यादी जर आजार असेल तर तुम्ही या योजनेअंतर्गत अर्ज करू शकत नाही. तुमचं आरोग्य चांगलं असलं पाहिजे. अर्ज अर्जासोबत ज्येष्ठ नागरिकाला सरकारी वैद्यकीय अधिकाऱ्याने पूर्ण आरोग्य तपासणी केल्यानंतरच ती व्यक्ती शारीरिकदृष्ट्या निरोगी आणि प्रस्तावित प्रवासासाठी सक्षम असल्याचे प्रमाणपत्र तुम्हाला इथे सादर करावे लागते.
जे अर्जदार मागील वर्षामध्ये लॉटरीत निवडले गेले परंतु प्रवासासाठी आमंत्रित करून त्यांनी प्रवास पूर्ण केला नाही अशा माजी अर्जदारांना देखील या योजनेअंतर्गत पात्र ठरले जाणार नाही. ही पण बाब तुम्हाला इथे लक्षात घ्यायची आहे. त्यासाठी काळजीपूर्वक अर्ज केल्यानंतर तुम्हाला त्याच वर्षी तीर्थदर्शन इथे घ्यायचं आहे. अशा प्रकारची इथे अपात्रता इथे दिलेली आहे. या अपात्रतेमध्ये जर बसत असाल तर तुम्ही इथे अर्ज करू शकत नाही. आता यानंतरचा महत्त्वाचा पॉईंट म्हणजे सदर योजनेमध्ये लाभ मिळवण्याकरिता खालीलप्रमाणे काही आवश्यक कागदपत्रे लागतात. तर ती आवश्यक कागदपत्रे कोणती? तर यामध्ये योजनेचा लाभार्थ्याचा ऑनलाईन अर्जाचा फॉर्म, लाभार्थ्याचे आधार कार्ड किंवा रेशन कार्ड, रहिवासी प्रमाणपत्र, तसेच रहिवासी प्रमाणपत्रामध्ये तुम्ही इथे तुमचं रेशन कार्ड, मतदान कार्ड किंवा शाळा सोडल्याचा दाखला किंवा टी सी तुम्ही इथे यापैकी कोणतेही डॉक्युमेंट अटॅच करू शकता. नंतर सक्षम प्राधिकरणी यांनी दिलेला कुटुंब प्रमुखांचा उत्पन्नाचा दाखला, वैद्यकीय प्रमाणपत्र, पासपोर्ट आकाराचा फोटो, जवळच्या नातेवाईकांचा मोबाईल क्रमांक, सदर योजनेच्या अटी शर्तीचे पालन करण्याबाबतचे हमीपत्र. आता हे जे काही हमीपत्र असणार आहे हे हमीपत्र तुम्हाला जी आर मध्ये दिलेले असेल, ज्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही हा जी आर डाउनलोड करू शकता. तर मित्रांनो, अशा प्रकारे या योजनेच्या अटी व शर्ती इथे तसेच आवश्यक कागदपत्रे इथे दिलेली आहेत. आता रेल्वे प्रवास तसेच बस प्रवासासाठी एजन्सी तथा टुरिस्ट रेल्वे प्रवास तसेच बस प्रवासासाठी एजन्सी तथा टुरिस्ट कंपन्यांची निवड कशा प्रकारे आहे? तर सदर योजनेअंतर्गत रेल्वे तथा बस प्रवासाचे आयोजन करण्यासाठी अधिकृत टुरिस्ट कंपन्या तसेच रेल्वे प्रवासासाठी I R C T C समकक्ष अधिकृत असलेल्या नोंदणीकृत कंपन्यांची निवड इथे विहित नमुन्यात प्रक्रियेद्वारे करण्यात आली आहे. म्हणजे जो काही तुम्ही प्रवास करणार आहे त्यामध्ये ट्रे ट्रेन असो किंवा बस असो, ज्यानं पण प्रवास करणार आहे त्याची टुरिस्ट कंपनी इथे निवड करण्यात आलेली आहे. लाभार्थीची निवड कशा प्रकारे असणार आहे त्यांची संपूर्ण प्रोसेस इथे दिलेली आहे. ही जी आरची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली, जिथे जाऊन तुम्ही प्रवास प्रक्रिया काय असणार आहे, रेल्वे प्रवास प्रक्रिया काय असणार आहे त्याची संपूर्ण माहिती इथे दिलेली आहे. प्रवासाचा गट, इतर लोकांच्या प्रवासात निबंध, अतिरिक्त खर्चाबाबतची माहिती, प्रवासादरम्यान प्रवाशाकडून काय अपेक्षा असली पाहिजे, अर्ज प्रक्रिया कशा प्रकारे असली पाहिजे त्याची पण माहिती इथे दिलेली आहे. तर अर्ज प्रक्रिया आपण डायरेक्ट पाहूया. योजनेचा अर्ज पोर्टल मोबाईलद्वारे तुम्हाला इथे ऑनलाईन अर्ज करता येणार आहे. त्याचं ॲप्लिकेशन सध्या बनवणं सुरू आहे, तर लवकरच त्याचं ॲप्लिकेशन लॉन्च होईल. Online form कशा प्रकारे फिलअप करायचा त्याची पण माहिती आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर नक्की पाहू. त्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. पात्र ज्येष्ठ नागरिक या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करता येणार आहे. ज्यांना ऑनलाईन अर्ज करता येणार नाही त्यांनी ऑफलाईन अर्ज करावा, जो की तुम्ही सेतू सुविधा केंद्रावर जाऊन अर्ज करू शकता. अर्ज भरण्याची संपूर्ण प्रक्रिया ही विनामूल्य असणार आहे. अर्जदाराने स्वतः उपरोक्त ठिकाणी उपस्थित राहणे आवश्यक आहे, जेणेकरून त्यांना थेट फोटो काढता येईल आणि के वाय सी करता येईल. यासाठी अर्जदाराने खालील माहिती आवश्यक भरावी. त्यामध्ये कुटुंबाचे पूर्ण ओळखपत्र म्हणजे रेशन कार्ड किंवा आधार कार्ड यापैकी दोन डॉक्युमेंट तुम्हाला इथे लागणार आहे. तर अशा प्रकारे ऑनलाईन प्रोसेस इथे असणार आहे. अशा प्रकारे तुम्ही अगदी सोप्या पद्धतीने या योजनेसाठी अर्ज इथे करू शकता. आता या योजनेअंतर्गत जे काही तीर्थक्षेत्र असणार आहे ती कोणकोणती, तर त्याची पण संपूर्ण लिस्ट इथे दिलेली आहे. भारतातील तीर्थक्षेत्र, इथे मंदिरांचे नाव दिलेले आहे, इथे स्थान दिलेले आहे. तर जम्मू काश्मीर, पंजाब, संपूर्ण महाराष्ट्र राज्यातीलच नाही तर संपूर्ण भारतातील जे काही मंदिरे असणार आहेत, तीर्थस्थळ असणार आहेत, अशा प्रकारची सहासष्ट तीर्थस्थळ इथे दिलेले आहेत. या संपूर्ण तीर्थस्थळावर तुम्ही अगदी मोफत जाऊन संपूर्ण तीर्थस्थळांचे दर्शन इथे घेऊ शकता. तर मित्रांनो, तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्या ज्येष्ठ नागरिकांना, आपल्या आजी आजोबांना ज्यांचं वय साठ वर्षापेक्षा जास्त आहे आणि ज्यांना अशी इच्छा आहे की संपूर्ण भारतवर्षाचे संपूर्ण भारतातील तीर्थदर्शन घ्यायचे, ते पण अगदी मोफतमध्ये, तर त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना पण या योजनेचा फायदा होईल. चला तर मित्रांनो, तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला अशीच महत्त्वपूर्ण माहिती अपडेट्स मिळत राहील. चला तर पुन्हा भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.